आणि दहा टक्के हे नंतर नोंदीचं गहाळीचं प्रमाण आहे, तर ते खूप चिंताजनक आहे. त्याची संपूर्ण वर्गवारी जरी केली तरी चार ते पाच टक्के प्रमाण असं होणार आहे की ते अबॉर्शन होतात. ज्यावेळेस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस अंगावर शहारे येतात. ही जनसुनावणी पार पडत असताना आज सकाळच्या जनसुनावणीमध्ये एकूण एकशे छप्पन्न तक्रारी दाखल झाल्या. या तक्रारींमध्ये वैवाहिक आणि कौटुंबिक अशा एकशे पंधरा तक्रारी आहेत. सामाजिक समस्या एकोणीस आहेत. मालमत्ता व आर्थिक समस्या या पंधरा आहेत. कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ याच्याबाबत कोणतीही तक्रार नाही. त्याचबरोबर इतर तक्रारी आहेत त्या सात आहेत. अशा एकूण एकशे छप्पन्न तक्रारी आजच्या जनसुनावणीमध्ये आल्या. एकशे छप्पन्न तक्रारींवरती आम्ही जनसुनावणीमध्ये या नोंदवून घेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून केलेला आहे. या तक्रारींमध्ये ज्या काही प्राधान्यक्रमाने काउन्सिलिंग्स असतील, विधी सेवा प्राधिकरणाकडे असतील, संरक्षण अधिकाराच्या माध्यमातून पुन्हा एकदा घर सोडून बाहेर आलेल्या महिलेच्या संदर्भात तिला सासरी जाण्यासाठी केलेलं सहाय्य असेल, अशा एकंदर एक तक्रारींची संख्या मोठ्या प्रमाणात होते. या तीन दिवसाच्या जनसुनावणीमध्ये मला प्रामुख्याने एक गोष्ट जाणवती, ती म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारी कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना. यामध्ये कोविड कालावधीनंतरचं वाढलेलं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यानंतर सुद्धा आजही हे प्रमाण आपल्याला प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात दिसतं. या खऱ्या अर्थानं या समाजाचा पाया ही कुटुंब संस्था आहे. या कुटुंब संस्था ही टिकवणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे आणि म्हणून आमच्याकडे काउन्सिलिंग सेंटर मोठ्या प्रमाणात हे काम करतात. या काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून आपण या सगळ्या कुटुंबांमध्ये समझोता घडवून आणणं, त्यांच्यामध्ये असलेले काही दुरावे असतील, त्यांच्यामध्ये असलेले गैरसमज असतील, हे या काउन्सिलिंगच्या माध्यमातून मांडून खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाला जोडण्याचं काम हे हे समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून केलं जातं. आणि म्हणून मी आज आपल्या कोल्हापूरमध्ये असलेल्या सखी वन स्टॉप सेंटरला सुद्धा भेट दिली. अतिशय उत्तमरित्या काम या सखी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतं. वन स्टॉप सेंटर म्हणजे एका छतामध्ये, एका छताखाली ज्या पीडिता असतील, तक्रारदार असतील, अर्जदार असतील यांच्यासाठी त्यांची तक्रार दाखल करणं, तक्रार दाखल केल्यानंतर ती पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन जाणं, संबंधित व्यक्तींचं समुपदेशन करणं, त्यांचं मेडिकल करणं किंवा त्यांना वैद्यकीय मदत देणं, एकंदर अशा सगळ्या बाबी ह्या एकाच छताखाली होतात आणि म्हणून वन स्टॉप सेंटर आपण असं त्याला म्हणतो. आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा दोन ते तीन तालुके एकत्रित येत हे वन स्टॉप सेंटर काम करत असतं. आपल्या माध्यमातून मला एकशे एक्क्याऐंशी हा वन स्टॉप सेंटरचा टोल फ्री क्रमांक आपल्या कोल्हापूरचा आहे, तो कोल्हापूरच्या महिला भगिनींपर्यंत पोहोचावा. खरं तर अशी वेळ कोणावर येऊ नये, पण दुर्दैवाने जेव्हा अशा घटना घडतात त्यावेळेस आपल्याला तातडीने आणि सुरक्षितपणे मदत मिळावी यासाठी या क्रमांकाचा उपयोग आपल्या माध्यमातून या संबंधित पीडितांना होईल. आज जनसुनावणी झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा घेण्यात आला, पण आपल्या थोडं वेळेचं नियोजनामध्ये कमी वेळ आढाव्यासाठी मिळाला, पण आमच्याकडे हा आढावा राज्य महिला आयोगाच्या कार्यालयामध्ये दर महिन्याला सादर केला जातो, म्हणजे आम्ही स्वतःच हा आढावा घेत असतो, पण शासकीय कार्यालयातून आलेला आढावा हा या ठिकाणी आम्ही सादर करतो. भरोसा सेल यामध्ये मिशन वात्सल्यच्या माध्यमातून मिशन वात्सल्य यामध्ये दोन्ही पालक नसलेले चौदा लाभार्थी आहेत, त्यांना यामध्ये लाभ देण्यात आला. तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीयमध्ये एकूण एकशे चौसष्ट बैठका पार पडल्या आणि या माध्यमातून या लाभार्थ्यांपर्यंत लाभ देण्यात आलेला आहे. या मिशन वात्सल्यामध्ये खरं तर एकूण पंचवीस योजनांचा समावेश होतो. मग संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, या सगळ्या योजनांचा लाभ यामध्ये दिला जातो. तर I C committee या खाजगी आणि शासकीय निमशासकीय आस्थापना हा विषय फार गंभीर स्वरूपात आहे. याबाबत कोल्हापूरमध्ये देखील गेल्या दोन्ही वेळा मी आढावा घेतला होता. यामध्ये प्रगती करत खरं तर एकोणीसशे सो सोळाशे सत्त्याण्णव खाजगी आस्थापना आहेत, त्यापैकी फक्त एकशे चोपन्न ठिकाणीच I C committee आहे. या I C committee या कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षितता मिळावी यासाठी स्थापन केलेले आहेत आणि I C committee या खरं प्रामुख्याने कार्यरत असणं आम्हाला अपेक्षित आहे. यामध्ये कामगार विभाग असेल आणि जिल्हाधिकारी विभाग असेल यांच्या माध्यमातून या I C कमिटींची नोंद केली जाते. यामध्ये आम्ही संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत की उद्यापासूनच या I C कमिटींसाठी युद्ध पातळीवरती काम करावं, जेणेकरून कामगार विभागाला जिल्हाधिकारी, सी ओ ऑफिस यांच्या परवानगीने हे धाडसत्र सुरू करता येतं. आणि यामध्ये ज्या कंपनी म्हणजे शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी आस्थापना यामध्ये जर I C committee नसेल तर त्यांच्यावरती गुन्हा नोंद करत, गुन्हा म्हणजे दंडात्मक कारवाई करत आणि त्याला टाळं ठोकण्याची सुद्धा इतकी मोठी भूमिका हे बजावू शकतात. की दोनशे बारा केसेसवरती गुन्हे दाखल आहेत. हुंडाबळीच्या चार केसेस दाखल झाल्या होत्या, चारही केसेसवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. भरोसा सेलमध्ये आलेल्या तक्रारी एकशे सतरा आहेत, त्यापैकी एकशे अकरा केसेस या निकाली काढलेल्या आहेत. आमच्या राज्य महिला आयोगाकडून दोन हजार चोवीसमध्ये अडतीस केसेस या संबंधित एस पी ऑफिसला पाठवल्या होत्या. अडतीसच्या अडतीस केसेस ह्या निकाली निघालेल्या आहेत, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. निर्भयातून नऊशे अठ्ठ्याहत्तर कार्यक्रम हे घेण्यात आले. आमची अपेक्षा अशी असते की निर्भया अभि पथक, बीट मार्शल, दामिनी पथक या सगळ्यांच्या माध्यमातून कॉलेजच्या आणि शाळेच्या प्राईम टाईममध्ये त्यांच्यासाठी सुरक्षा पोहोचवणं, त्याचबरोबर त्यांना एकशे बारा, दहा एक्क्याण्णव, दहा अठ्ठ्याण्णव या टोल फ्री क्रमांकाची माहिती देणं, घरातून शाळेत जाताना, शाळेतून क्लासला जाताना किंवा बाहेर जाताना काही वेळा मुलींची छेडछाडी होते, त्यांना त्रास दिला जातो, अश्लील मेसेज पाठवले जातात आणि या दरम्यान आपण मदत कोणाकडे मागायची ही भीती मुलींच्या मनामध्ये असते. घरी पालकांना सांगितलं तर बऱ्याच वेळा शाळा बंद होण्याची भीती या विद्यार्थिनींच्या मनामध्ये असते. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं शाळेमध्ये येत असताना किंवा शाळेच्या कॅम्पसमध्ये येत असताना एक सुरक्षितता त्यांच्या मनामध्ये असावा, एक आत्मविश्वास असावा. यासाठी खऱ्या अर्थानं शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून असेल, सखी सावित्रीच्या माध्यमातून असेल, तक्रारपेटीच्या माध्यमातून असेल, या सगळ्या व्यासपीठाच्या माध्यमातून तिला एक आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न केला जातोय. यामध्ये मला असं वाटतं एस पी ऑफिसकडून माझ्याकडे दिलेल्या अहवालानुसार त्यांनी नऊशे अठ्ठ्याहत्तर कार्यक्रम राबवलेले आहेत. पण तरीसुद्धा माझी तुम्हाला या निमित्तानं विनंती करायची की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहत असताना अनेक गोष्टी, अनेक घटना ज्या पोलीस ऑफिसपर्यंत येत नाहीत पण त्या तुमच्यापर्यंत असतात किंवा अशी कोणतीही तुमच्या माहिकडे माहिती असेल तर आमच्यापर्यंत पोहोचवा, त्याच्यासाठी आम्ही कार्यरत राहू. यामध्ये परिवहन विभागाने दिलेल्या माहितीप्रमाणे बारा आगर आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामध्ये स्वच्छतागृहांवरती खरा आमचा विशेष भर असतो. महिला स्वच्छतागृहांच्या बाहेर महिला केअरटेकरच असाव्यात आणि ती व्यवस्था या ठिकाणी आहे. हिरकणी कक्ष मी आत्ता स्वतः एक व्हिडिओ मागून घेतला, तर त्यांनी मला व्हिडिओ लाईव्ह लगेच एक रेकॉर्डेड होता, प्रेझेंटेशन देताना त्यांनी एक रेकॉर्ड केलेला व्हिडिओ होता, पण तो व्यवस्थितच असणार. पण याच्याही पेक्षा पलीकडे जाऊन लाईव्ह एखाद्या अर्जंटमधला पाहावा म्हणून त्यांनी मला व्हिडिओ दाखवला, पण तो व्हिडिओ हिरकणी कक्ष आणि तो मला त्याच्यामध्ये तो व्यवस्थित दिसला. पण त्याच्याही पेक्षा हिरकणी कक्ष हा खरं तर संदा मातांसाठी आणि व्यवस्थितरित्या तो असावा, त्यासाठी आम्ही प्रामुख्याने भर देतोय. शिक्षण विभागाने देखील त्यांनी त्यांचा अहवाल दिलेला आहे. याच्यामध्ये एकोणीसशे चौसष्ट ह्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्याच्यामध्ये एक्क्याऐंशी ह्या फक्त मुलींसाठी शाळा आहे. जलजीवन मिशनच्या अंतर्गत जेवढ्या जेवढ्या स्वच्छतागृह शाळामध्ये आहेत त्या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या शाळांमध्ये स्वच्छतागृह असणं फक्त उपयोगाचं नाही, तर स्वच्छतागृहांमध्ये मुबलक पाणीपुरवठा असणं गरजेचं आहे. वयात येत असताना मुलींना खरं तर आरोग्याची काळजी घेताना सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग बर्निंग मशीनची सुविधा देण्याचा प्रयत्न आपण अनेक सामाजिक संस्थांच्या किंवा अनेक एम I D सीचा भाग असेल तर त्यांच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे जरी वेंडिंग बर्निंग मशीन आपल्याला देता आलं नाही तरी त्या रूममध्ये मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणं या शाळेच्या वेळांमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. या तर ज्याला मी थोड्या वेळापूर्वी भेट दिली होती त्या वन स्टॉप सेंटरची मागणी होती की आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळावी, जेणेकरून तातडीने महिलांनी जर तक्रारी दाखल केल्या तर आम्हाला त्या तक्रारींची दखल घेऊन किंवा तातडीने आरोग्याची सुविधा या महिला भगिनींना देता येईल. तशा पद्धती कलेक्टरांना सांगितल्यानंतर त्यांनी मान्य केलं की मी उद्यापासूनच ॲम्ब्युलन्स हे वन स्टॉप सेंटरला देतो, जेणेकरून वन स्टॉप सेंटरला एक ॲम्ब्युलन्स त्यांनी देत असतानाचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आमच्याकडे आजच्या जनसुनावणीमध्ये ज्या केसेस आला त्याच्यामध्ये ज्या मी पूर्वी सांगितलं की कौटुंबिक हिंसाचार किंवा कौटुंबिक वादाच्या केसेस मोठ्या प्रमाणात होत्या, पण त्याच्यासाठी आमच्या आता भरोसा सेल असेल आणि समुपदेशन केंद्र असेल हे चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह राहतील. वरिष्ठ स्तरावरती हे सगळं प्रशासकीय यंत्रणा अतिशय चांगल्या पद्धतीची काम करत असते, पण त्यांच्या अंतर्गत असलेले अधिकारी बऱ्याच वेळा तक्रार दाखल करून घेण्यासाठी किंवा संबंधित पोलीस स्टेशनमध्ये कोणतीही डीव्हीची केस गेल्यानंतर हा तुमच्या पतीपत्नींचा विषय आहे, तो आमच्यापर्यंत येत नाही अशा पद्धतीने जेव्हा सांगितलं जातं तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की आपण कुठं जावं. त्याच्यामुळे आजच्या या जनसुनावणीमध्ये देखील त्यांना सूचना केलेल्या आहेत की कोणतीही डीव्ही केस कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गेली तर ती भरोसा सेलकडे किंवा विधी सेवा प्राधिकरण, विधी सेवा प्राधिकरण हा आमच्याकडे असलेला अत्यंत सक्षम असा विभाग आहे. या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून काउन्सिलिंग करत त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली जाते. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आमचा अजेंडाच हा असतो की कोणतीही तक्रार आपल्याकडे आल्यानंतर ती पोलीस स्टेशनमध्ये दाखल व्हावी किंवा कायद्याच्या चौकटीतून जावी असं आम्हाला बिलकुल वाटत नाही. कोणत्याही कुटुंबाची तक्रार आल्यानंतर त्यांचं काउन्सिलिंग व्हावं, समझोता व्हावं आणि ते कुटुंब पोलीस स्टेशनला तक्रार न जाता पण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये असलेल्या भरोसा सेलच्या माध्यमातून मिटवावं. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मला कोल्हापूरकरांना किंवा ज्यांच्या तक्रारदार आहेत, पीडितदार आहेत त्यांना आवर्जून सांगायचं आहे की बऱ्याच वेळा मनामध्ये भीती असते की या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनामध्ये आपल्याला तक्रार दाखल करावी लागेल, आपली बदनामी होईल, पुढे जाऊन आपल्याला वकिलांचा खर्च करावा लागेल आणि कित्येक महिने कित्येक वर्ष या केसेसमध्ये लागतील. तर मला आवर्जून सांगायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की हे फक्त काउन्सिलिंगच्या माध्यमातून व्हावं तर मोफत वकील दिला जातो, विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून काउन्सिलिंग केलं जातं आणि यासाठी कोणतीही तक्रार नोंदवली जात नाही. त्याच्यामुळे हा एक अवेअरनेस आपल्या माध्यमातून पीडितांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून फक्त काउ काउन्सिलिंग होणं आणि कुटुंब एकत्र येणं या त्यासाठीचा हा भाग आहे. याच्या अशा पद्धतीने आजची जनसुनावणी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचा आढावा पार पडलेला आहे. आढावा सांगायला हा संपूर्ण आढावा माझ्याकडे वेगवेगळ्या विभागाचा सादर केलेला आहे. हा सविस्तर सांगायला बराच वेळ आपल्याला लागेल, पण तुम्हाला यातलीही काही माहिती हवी असेल तर मी तुम्हाला ती देते. तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचारा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेताना किंवा जनसुनावणीच्या निमित्तानं जाताना कोल्हापूरमध्ये मला एक विशेष बाब आजची कौतुकास्पद वाटली आणि त्याच्यासाठी मी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सी ओ, आमच्या जयश्री मॅडम या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करेल आणि विधी सेवा प्राधिकरण सर्वाधिक महाराष्ट्रातल्या आजच्या समझोत्याच्या केसेस या ठिकाणी आज मिटवण्यात आल्या. <laughs> म्हणजे अनेक जण तक्रारदार या ठिकाणी सकाळी आले होते, पण जवळजवळ पंधरा ते वीस कुटुंब अशी होती की त्यांच्यामध्ये समझोता झाला आणि समझोता करून ते एकत्रितरित्या इथून बाहेर पडून परत एकदा एक नवीन आयुष्याला, नवीन संसाराला त्यांनी सुरुवात केली. आणि आम्हाला हेच अपेक्षित असतं की गुन्हा नोंद न होता एक कुटुंब एकत्र यावं. त्याच्याबद्दल मी या प्रशासनाचे मनापासून आभार व्यक्त करते. एस टी प्रत्येक ठिकाणी I C committee हा एस टी महामंडळामध्ये पण असणार आहेत, तिथल्या कामाच्या ठिकाणचे करतीलच, पण म्हणून मी तुम्हाला जो नंबर दिला एकशे बारा दहा एक्क्याण्णव दहा अठ्ठ्याण्णव या नंबरवरती त्यांनी तक्रार दाखल केली. केवळ एस टी नाही तर इतर ठिकाणी प्रवास करताना, तर प्रवास करताना ह्या क्रमांकावरती जरी संपर्क साधला तरी ती तक्रारीची नोंद केली जाते. तर आपल्या माध्यमातून हा नंबर संबंधित महिलांपर्यंत. निर्भया पथक, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये जात जवळजवळ नऊशे अडतीस कार्यक्रम यांच्या विभागाकडून घेतलेत. पण तरीसुद्धा तुम्हाला असं कुठे आढळलं की अजूनही कुठे आम्ही कमी पडलेलो आहे किंवा पोलीस प्रशासन तिथपर्यंत पोहोचलेलं नाही आहे, बीट मार्शल दामिनी पथकनी जाणं गरजेचं आहे, सखी सावित्री कमिटी झालेली नाही आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, असं कुठेही जाणवलं तर मला इकडे न सांगता मला मेल करून सांगितलं तरी आम्ही कारवाई करू. आज यामध्ये मला खऱ्या अर्थानं चिंता वाटतीये, म्हणूनच आज आढावा घेत असताना आरोग्य विभागाला सूचना केलेत की मी मगाशी सांगितलं की जसं ग्रामपंचायतीपर्यंत ज्यांची नोंद केली जाते आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून, आणि दहा टक्के हे नंतर नोंदीचं गहाळीचं प्रमाण आहे, तर ते खूप चिंताजनक आहे. त्याची संपूर्ण वर्गवारी जरी केली तरी चार ते पाच टक्के प्रमाण असं होणार आहे की ते अबॉर्शन होतात आहेत. म्हणून त्यांना तातडीने तशा सूचना दिल्या. सोमवारपासून याची खऱ्या अर्थानं चाचपणी सुरू होईल, त्याची माहिती अहवालाला आयोगाला सादर करायला सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने जे अबॉर्शन होतात ते कुठे होतात, कसे होतात, कोणाच्या माध्यमातून होतात, म्हणून मी ही कल्पना दिलेली आहे की पूर्वी हॉस्पिटलमध्ये होत होतं, नंतर फोर व्हीलरमध्ये अबॉर्शन व्हायला लागले, आता ते ब्रीफकेसच्या माध्यमातून होतात आणि हे चिंताजनक आहे. यांच्यावरती निश्चितपणाने कारवाई केली जाईल. आपल्याकडून जरी प्रशासनापर्यंत माहिती येत नसेल तर आयोग त्यासाठीच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेला आहे. म्हणून मी आपणास परत परत विनंती करते की अशी कोणत्याही स्वरूपाची माहिती असेल तर आपलं नाव गोपनीय ठेवून आम्ही कारवाई करू. पूर्वीच्या तीन आढाव्यामध्ये जी आकडेवारी होती, ज्या पद्धतीची एक भीषणता होती, ह्या सगळ्यांमध्ये बदल घडत आता मला तीन आढाव्यानंतर खूप चांगला बदल दिसतोय. कोणतीही गोष्ट एक एकदम आपल्याला बदल जादूची कांडी फिरवल्यासारखी वाटणार नाही. दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी आपण सुरू केलेली विधवा प्रथा, आणि मला कौतुक वाटतं जी कोल्हापूरमध्ये देखील आता त्याच्या संदर्भातला ठराव मान्य केला गेला. यासाठी तीन वर्षामध्ये आम्ही ग्रामसभेमध्ये हा ठराव मंजूर करून घ्यावा म्हणून कंपल्सरी केलं असलं तरी बहात्तर टक्केच ग्रामपंचायतीने ते मंजूर केलेत. अजूनही आमची मानसिकता होत नाहीये. खरं तर ही मानसिकता बदलण्यासाठी पोलीस त्यांचं काम करते, प्रशासन त्यांचं काम करेल, कायदा सुव्यवस्था त्यांचं काम करेल, पण एक माणूस म्हणून आम्हाला देखील आमचं काम केलं पाहिजे. आमच्यातलं खऱ्या अर्थानं आत्मभान आम्हाला ठेवलं गेलं पाहिजे की कायदा सुव्यवस्था प्रशासन असून चालणार नाही आणि कायदे कडक असून चालणार नाही. ज्यावेळेस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस अंगावर शहारे येतात. कायदा सुव्यवस्था प्रशासन कायद्याच्या चौकटीतून आम्ही त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाऊ, पण तोपर्यंत त्या नात्याची वीण समजत नाही का, संस्कार समजत नाहीत का, नातं समजत नाही, मग माणूस आणि माणुसकी गेली कुठं हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे बदल हा जरूर घडेल, पण सुरुवात आता आपण आपल्यापासून करू, एकत्रितरित्या करू. प्रयत्न करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रितरित्या काम करतोय, पण समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. जनसुनावणीमध्ये ज्या कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस आज आमच्याकडे आल्या त्याच्यामध्ये एक केस अशी होती की पुरुषाची बाजू घेऊन आम्ही लढलो. त्याच्यामुळे महिलांच्या संदर्भात जी चुकीची गोष्ट आहे, चुकीची व्यक्ती आहे, त्या चुकीची भावना आहे, तर त्याला आम्ही कधीच साथ देणार नाही. आजच्या एका केसेसमध्ये त्या पुरुषाच्या बाजूने आम्ही मांडून विधी सेवा प्राधिकरणाला विशेष सूचना देऊन त्या पुरुषांच्या बाजूने न्याय देण्यासाठी आम्ही भूमिका घेतली. त्याच्यामुळे महिला आयोग म्हणून जरी काम करत असेल तर केवळ महिलांची बाजू घेणं चुकीचे असेल तरी ती मांडणं असं होत नाही. ज्यामध्ये आपल्याला व्यक्तिविरुद्ध लढायचं नाही, आपल्याला प्रवृत्तीच्या विरोधात लढायचं आहे. आणि म्हणून आमच्याकडे आलेल्या केसेसमध्ये ज्याची बाजू योग्य आहे ती आम्ही घेतोच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन गैरसमज असतात, विसंवाद असतात, या माध्यमातून संवाद घडावा, गैरसमज कमी घडावेत आणि दूर व्हावेत आणि कुटुंब एकत्र यावं, हा आमचा प्रयत्न असतो. पण आपल्या माहितीसाठी आपण निर्धास्त आणि बिनधास्त राहा. पुरुषांनी जरी तक्रार केली तरी ती आम्ही घेतोय आणि त्यांचं काउन्सिलिंग करतोय. शेवटी कुटुंबामध्ये पुरुष येतो. आमच्याकडे ज्यांच्या तक्रारी येतात त्या तक्रारीमध्ये आम्ही जेव्हा महिलेला बोलवतो तेव्हा पुरुषांनाही बोलवतो. त्यांची बाजू मांडण्याचा त्यांना अधिकार आहे आणि ती वेळ देतो आम्ही. आणि एका वेळेसच मांडलं पाहिजे असंही नाही, आम्ही तीनदा काउन्सिलिंग करतो. कंपल्सरी तीन काउन्सिलिंग झाल्याशिवाय आम्ही कोणतीही केस दाखल करत नाही. तीन काउन्सिलिंगशिवाय आम्ही कोर्टात जात नाही. त्याच्यामुळे तीनदा काउन्सिलिंग करत असताना आम्ही तीन वेळा पुरुषांना संधी देतो की त्यांनी त्यांची बाजू मांडावी, त्यांना असं वाटत असेल आपली चूक झाली असेल तर ती दुरुस्त करावी. पण यामध्ये जरी तसं काही घटना वाटल्या तरी पुरुषांच्या बाजूने आम्ही लढत असतो. प्रथम राज्य महिला आयोगाच्या वतीनं तुम्हाला आठवत असेल, गेल्या मे महिन्यामध्ये मी स्वतः पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातल्या बेपत्ता मुली आणि महिलांची आकडेवारी ही स्वतः मांडली होती पत्रकार परिषदेमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत जात दुबई, मस्कत, ओमानमध्ये असलेल्या सुद्धा काही मुली आणि महिलांची सुटका करत बहात्तर मुली आणि महिलांना आम्ही भारतात घेऊन आलो, महाराष्ट्रात घेऊन आलो. यासाठी आम्हाला फार युद्ध पातळीवर काम करावं लागलं. यामध्ये काम करत असताना एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असेल, यांच्याबरोबरचा पत्रव्यवहार करणं, त्यासाठी त्यांचे पासपोर्ट डॉक्युमेंट तयार करणं आणि या प्रोसेसमधून त्यांना परत एकदा भारतात घेऊन येणं ही खरं खूप मोठी लढाई होती. पण ती आम्ही लढलो कारण की आम्हाला त्यापर्यंत पोचायचं होतं. आता बेपत्ता झालेल्यांची संख्या, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय आणि म्हणून काउन्सिलिंग करतोय. आत्ता आजही आपल्या कुटुंबामध्ये, पूर्वी आपलं कुटुंब एकत्र होतं, त्याच्यामुळे आजी, आजोबा, बहीण, मोठे भाऊ यांच्याशी संवाद होत होता आणि म्हणून प्रश्न कमी होते. आता एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये टी व्हीचा रिमोट आहे. विभक्त कुटुंब पद्धती आहेत, वडिलांबरोबर आईसुद्धा कामावर जाते आणि म्हणून त्या मुलांना संवाद कोणाशी साधावा हा प्रश्न पडतो. आणि म्हणून काही शोधायचं असेल तर गुगलवर शोधतो, काही पाहायचं असेल तर रील्सवर पाहतो. आणि त्याच्यामुळे आभासी दुनियामध्ये वावरणारी या मुलांना, या यंग जन यंग जनरेशनला थोडं जरी काही रागवणं झालं किंवा एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली तरी त्या घरातनं बाहेर पडण्याचं प्रमाण त्यांच्यामध्ये वाढतंय. सहजासहजी प्रेमाला भुकेली आली असली ही युवा पिढी कोणी चार शब्द प्रेमाचे बोललं तरी त्यांच्या जाळ्यामध्ये अडकती. आणि म्हणून आम्ही या सगळ्या माध्यमातून काउन्सिलिंग करतोय, त्यांच्याबरोबर संवाद व्हावा म्हणून पालकांचं काउन्सिलिंग करतोय. आणि ही आत्ता काळाची गरज आहे. याच्यामध्ये मिसिंग केसेसचा सातत्याने पाठपुरावा केला जातो. आणि ज्या के मी मगाशी सांगितलं आत्ताही आपण जे बॉर्डरमध्ये असलं तर थोडासा फरक पडतोय, त्याच्यासाठी विशेष प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करतोय. पण वयात येणाऱ्या मुलं मुलींचं काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे. आणि कौटुंबिक हिंसाचारामधून घराबाहेर जाणाऱ्या महिलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून भरोसा सेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं यासाठी आम्ही भर देतो.